आज आपण पोलीस स्टेशनला मोर्चा आणला होता. पोलिसांकडनं काय आश्वासन राहिलं आणि तुमच्या पाऊल काय राहणार, कारण आरोपी अजूनही त्याच्यामध्ये अटक झालेला नाही.
आपण शुक्रवारीच पोलिसांना स्वतः भेटून निवेदन दिलं होतं आणि त्यांना सांगितल्याप्रमाणे 300 अटक नव्हती झाली, म्हणून आपण आज या पूर्णपणे मोठ्या प्रमाणात आमच्या महिला भगिनी सर्व एकत्रित आल्यात आणि त्यांनी आपला आक्रोश इथं नोंदवला आहे. आणि आम्ही साहेबांनी आम्हाला वचन दिलं आहे लवकरात लवकर त्याला अटक करू, पण येत्या 7 दिवसात त्याला अटक आणि 15 येणाऱ्या 30 दिवसात त्याची चार्जशीट जर दाखल नाही झाली याहीपेक्षा मोठ्या प्रमाणात म्हणजे हा आत्ता जो आज मोर्चा होता हा गावात स्वरूपात होता, याच्या पुढचा मोर्चा हा तालुका स्वरूपात होईल आणि आम्ही पुणे नाशिक हायवे 7 दिवसानंतर बंद करू एवढं आम्ही सांगतो.
ही जी घटना घडली ही घोडेगावमध्ये घडलेली आहे. घोडेगावच्या स्थानिक लोकांची किंवा यांची तुम्हाला मदत राहिली, कारण मंदिरामध्ये काहीतरी बसून आला फोन आला कुठे स्थानिकाचा दबाव निर्माण होतो का या प्रकरणामध्ये कसं आहे?
साहेब, लोककल्याणाचं काम करताना आणि सत्याची बाजू मांडताना असे खूप दबाव येतात, पण अशा कुठल्याही दबावाला मी घाबरत पण नाही आणि मी कुणाला विचारत पण नाही.
हे प्रकरणामध्ये दबाव निर्माण होतोय हे नक्की आहे का याच्यामध्ये?
आता हे तुम्हाला सगळं तुम्ही सगळे बघत आहात, तुम्हाला पण नंतर फोन येतील की तुम्ही तेवढी एवढीच बाईट लावा, तेवढेच माहिती मांडा, पण अशा कुठल्याही दबाव यंत्रणेला मी कदापि घाबरणार नाही. आणि ह्या महिलेला नाही तर आपल्या तालुक्यातल्या, आपल्या 39 गावातल्या किंवा आपल्या जिल्ह्यातल्या कुठल्याही ठिकाणी असं जर अत्याचार झाला तर त्याच्याबरोबर, त्या बहिणीबरोबर, त्या पीडितेबरोबर मी कायम उभं राहील.
काय कारवाई झाली पाहिजे आणि शाळा प्रशासनावर काय कारवाई अशी आपली अपेक्षा आहे, कारण त्या शाळा प्रशासनावर मोठे मोठे व्यक्ती संस्था चालक आहेत.
आता शाळा प्रशासनावरती कोण कोण संशोधक आहेत त्याचे काही मी अभ्यास करायची माझं काही काम नाही आहे, पण ज्या संस्थेमध्ये अशा काही गोष्टी होत असतील आणि अशा प्रकारच्या कुठल्या कंप्लेंट त्यांच्यापर्यंत जात असतील तर त्या प्रशासनाने त्या शिक्षकांना तातडीने निलंबनाची कारवाई केली पाहिजे आणि त्यांच्यावर स्वतः येऊन पोलीस चौकीमध्ये गुन्हा दाखल केला पाहिजे.
या अशा पुन्हा पुन्हा घडू नये म्हणून शाळेने काय खबरदारी घेतली पाहिजे त्याच्यामध्ये भविष्यात?
जर शाळेला वाटत असेल की पुढच्या प्रकरण असं घडेल आणि त्यांच्या संस्थेला टाळं न लागायची वेळ येऊ नये तर संस्थेने आपली जबाबदारी पूर्णपणे प्रामाणिकपणे निभावली पाहिजे.